सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल पुणे महानगरपालिकेची कोट्यवधीची जागा नियंकृत करण्याचा डाव वक्फ बोर्डाच्या जागेच्या नियंत्रणासाठी नवीन विधेयक मात्र स्वतःच्या जागेच काय जांबुवंत मनोहर यांचा सवाल पुणे महानगरपालिका हद्दीतील विंडसर अव्हेन्यू कॉन्डामिनियम सन साठ वानवाडी पुणे एक्केचाळीस दहा चाळीस या सोसायटीने साधारणतः चार हजार चौरस फूट क्षेत्रफळाच्या बाजारभावानुसार अंदाजे पस्तीस ते चाळीस कोटी रुपये किमतीची महानगरपालिकेच्या मालकीची जमीन बळकावून कब्जा केल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष जांबुवंत सागरबाई मनोहर यांनी पत्रकार परिषदेत केला यावेळी दत्ता पाकिरे पुणे शहर व जिल्हा सरचिटणीस अनिरुद्ध सूर्यवंशी उपाध्यक्ष पुणे शहर साधना शिंदे जिल्हा महिला अध्यक्ष शहाजहान झारी सरचिटणीस पुणे शहर आदींची उपस्थिती होती सदर जागेवर सोसायटीने नेमकं काय केलं पुणे महानगरपालिकेच्या मालकीची जमीन बळकवून येथे अनाधिकृत पेड पार्किंगचा व्यवसाय सुरू करण्यात आला आहे उर्वरित जागेत गार्डन तयार केले मात्र तेथे ते लहान मुलांना खेळण्यासाठी अथवा ज्येष्ठांना विरंगुळा व्हावा यासाठी परवानगी नसून काही ठराविक लोकांच्या पार्ट्या आणि अय्याशी साठी वापर केला जात आहे गेल्या पंधरा वर्षापासून हा व्यवसाय चालू असताना देखील महानगरपालिका कारवाई का करत नाही जर येत्या दोन दिवसात कारवाई झाली नाही तर सदर जागेवर समाजवादी पक्षातर्फे तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप समाजवादी पक्षाचा पुणे शहराचा अध्यक्ष आहे आणि एव्हेन्यू विन्सर विन्सर एव्हेन्यू बंद मी सर्वे नंबर सात वानवडी पुणे चार एक एक शून्य चार शून्य या ठिकाणी महानगरपालिकेच्या तीस ते पस्तीस पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाच्या जागेच्या गेले पंधरा वर्षापासून एका विशिष्ट सोसायटीला किंवा संस्थेला किंवा व्यक्तीला लाभ देण्याचा प्रकार सुरू आहे महानगरपालिकेच्या हे निदर्शनास दोन वर्षपूर्वी आलेलं आहे आणि ज्याच्यासाठी महानगरपालिकेने कारवाई करण्यासंदर्भातली दोन पत्र त्या सोसायटीला आणि त्या सोसायटीच्या सभासदांना दिली होती आमचं असं म्हणणं आहे की जर ती जागा चाळीस पस्तीस कोटी रुपयाची जागा जर महानगरपालिकेची असेल तर ती पुणे शहराच्या सार्वजनिक वापरासाठी असावी पुणे शहरातल्या प्रत्येक नागरिकाला तो वापरण्याचा ना अधिकार असावा या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही आता इथे ही मागणी करतोय की या सोसायटीने ज्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलाय त्याच प्रमाणात त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात यावा आणि ती महानगरपालिकेची जी जागा आहे जी पुणेकरांची जागा आहे ती पुणे शहराने पुणे महानगरपालिका ताब्यात घेऊन तिथ पुणेकरांच्या उत्कर्षासाठी विकासासाठी त्यांच्या गरजा भागवण्यासाठी काहीतरी निर्माण करावं या मागणीसाठी समाजवादी पार्टीने ही आजची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे हा आणि याच्यामध्ये मागणी केली आहे की पंधरा वर्षाचा दंड इनपट दंड सोसायटीकडनं किंवा ज्यांनी ज्यांनी वापर केला त्यांच्याकडनं वसूल केला पाहिजे दुसरं जर समजा ह्या सगळ्या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाहीत ते पुढे चालून महानगरपालिका आणि या सोसायटीच्या दारामध्ये आम्ही आंदोलन करू हा सोसायटी किंवा हे एकूण एवढंच आमचं टार्गेट नाही तर या आरक्षणाच्या निमित्ताने ज्या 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 जगा त्यांचे क्रीडीआर वगैरे वापरण्यात आलेले आहेत ते महानगरपालिकेने तातडीने ताब्यात घेऊन त्याचा वापर पुणेकरांच्या हितासाठी केला पाहिजे हा प्रश्न फक्त एक त्याचा सुईफेक्ट तोच आहे पण त्याच्या या प्रश्नाच्या माध्यमातून अनेक गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचा समाजवादी पार्टीचा हा प्रयत्न आहे त्या अधिकाऱ्यांवरती मुर्ति सुद्धा कारवाई करण्याची आता गेल्या पंधरा वर्षामध्ये अनेक अधिकारी तिथले येऊन गेले तर अशा एका विशिष्ट अधिकाऱ्याचं नाव मला घेता येणार पण त्या पोस्टवरती वरती जे कोणी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे कारण की त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये अक्षंब धरून तात्काळ निलंबन करण्याची त्यांच्या समाजवादी पार्टी याच्यामध्ये पडत आहे याचं कारण सरळ सरळ आहे की अतिक्रमण जे आलेला लावतात त्यांचा रोजगार असतो किंवा झोपडपट्ट्यांमध्ये काही छोटं मोठं अतिक्रमण असतं त्यांच्यावरती कारवाई करताना महानगरपालिकेला बिलकुल दयामाया येत नाही तेव्हा त्यांचे संसर्ग उघड्या पडतात तरी दयामाया केली बरेचशी प्रकरणं अशी बघितली की पावसाळ्यामध्ये कारवाई करण्याचे आदेश सुद्धा पावसाळ्यामध्ये कारवाया केल्या गेल्या मग असं गो गरिबांना वेगळ्या नाही आणि श्रीमंतांना वेगळ्या नाही किंवा म्हणजे या सोसायटीमध्ये जी मंडळी राहतात ती सगळी शिकलेली मंडळी आहेत त्यांना कळ मिळे का की ही जागा जी आपण वापरतोय ती आपली नाहीये अपनी नसले शहरा की मालमत्ता हरक करना एक को प्रकार षड्यंत्र जे महानगरपालिके अधिकाया हाथ धरू चौ पंच कोटी की अमाउंट छोटी नहीं ना सा पुणे शहर जरी मोठं असतं ना तरी चाळीस पंचेचाळीस कोटी कि अमाऊंट सुद्धा मोठी इतक्या मोठ्या आकाराचं जर भूखंड असा दान जर करत असेल ना तर ते दानपत्र घेऊन आम्ही पण महानगरपालिकेच्या दानं बसतो की आम्हालाही भूखंड करण्याची माहिती सोसायटीवरती झाली पाहिजे कारवाई